सांगलीतील कार्यकर्त्यांचा अपक्ष खासदार निवडीचा नवा पॅटर्न. राज्याचे लक्ष लागलेल्या SANGLI लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीच्या दोन तुल्यबळ पहलवान उमेदवारांना अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी पराभवाचे आसमान दाखवले. त्यामध्ये विशाल पाटील यांच्यापेक्षा त्यांना निवडणूक रिंगणात उतरायला लावून निवडून आणण्याचे श्रेय कार्यकर्त्यांचे आहे. सांगलीतील भाजपचे उमेदवार संजय पाटील हे तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करण्याच्या तयारीत होते, परंतु भाजपचे 3 आमदार आणि पदाधिकाऱ्यांचा त्यांना तिसऱ्यांदा तिकीट देण्यास विरोध होता. तरीसुद्धा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना गृहीत धरून पक्षश्रेष्ठींनी पुन्हा त्यांना तिकीट दिले. त्यामुळे नाराज झालेले जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी उघडपणे विरोध करीत अपक्ष उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला. तसेच नाराज भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी सुद्धा अपक्षाला छुपा पाठिंबा दिल्याची चर्चा आहे. जशी नाराजी महायुतीच्या उमेदवारीवरून होती तशीच नाराजी महाविकास आघाडीच्या उमेदवारीविषयी होती. जिल्ह्यात उद्धव सेनेची ताकद नसताना सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवारी चंद्रहार पाटील यांना देण्यात आली. त्यामुळे महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज झाले. SANGLI हा काँग्रेसचा बालेकिल्ला असूनही पक्षाला उमेदवारी नाकारली. त्यामुळे जिल्ह्यासाठी काँग्रेस हा विषय अस्तित्वाचा आणि अस्मितेचा झाला. त्यानिमित्ताने गटतट बाजूला ठेवून जिल्ह्यातील काँग्रेसचे कार्यकर्ते पहिल्यांदा एकवटले आणि काँग्रेसचे कार्याध्यक्ष डॉक्टर विश्वजित कदम यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा गृहीत धरून विशाल यांना बंडखोरी करीत अपक्ष निवडणूक लढवण्यास कार्यकर्त्यांनी भाग पाडले. वंचित आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या एका सभेचा अपवाद वगळता कोणत्याही दिग्गज नेत्यांची सभा अपक्ष उमेदवारीसाठी झाली नाही. दुसऱ्या बाजूला मात्र महायुतीचे उमेदवार संजय काका यांच्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar यांच्या सभा झाल्या. तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आणि त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या जाहीर सभा झाल्या. सांगलीकरांनी प्रत्येक सभेला गर्दी केली, पण निवडणुकीत अपक्ष उमेदवाराला कौल दिला. त्यामुळे अपक्ष विशाल पाटील हे 1 लाखांच्या मताधिक्याने निवडून आले आणि आम्हाला नेत्यांनी गृहीत धरू नये हा संदेश सांगलीकर मतदार आणि कार्यकर्त्यांच्या नव्या पॅटर्नने दिलाय. Bureau report, SBN Marathi, Sangli.